सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि एमआयएम या दोन पक्षांना धक्का देताना भारतीय जनता पार्टीने आपल्या सत्तेचा पुरेपूर फायदा घेत महापालिकेची अंतिम प्रभाग रचना करताना काँग्रेस आणि एमआयएमचे प्रभाग फोडले आहेत. एकीकडे तत्कालीन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री आणि एमआयएमकडून नगरसेवक झालेले राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख या दोघांना समोरासमोर आणून ठेवले आहे. यंदाच्या महापालिकेची प्रभाग रचनाही 2017च्या प्रभाग रचनेनुसारच करण्यात आली होती, परंतु त्यानंतर हरकती घेतल्यानंतर अंतिम प्रभाग रचना करताना भारतीय जनता पार्टीने प्रभाग क्रमांक 20, 21, 16, 15, 14 हे काँग्रेस आणि एमआयएमचे प्रमुख प्रभाग फोडले आहेत. प्रभाग 21मध्ये आता या ठिकाणी तौफिक शेख निवडून आले होते, तो भाग प्रभाग 20ला जोडून देण्यात आला आहे. त्यामुळे आता बाबा मिस्त्री आणि तौफिक शेख यांच्यासमोर हे दोघेही आता एकमेकांच्या समोरासमोर आले आहेत. प्रभाग 15मधील मुस्लिम समाजाचा जो भाग होता तो पूर्ण काढून प्रभाग 14मध्ये टाकण्यात आला आहे. त्यामुळे आता 2017मध्ये काँग्रेस आणि एमआयएमकडून जे नगरसेवक निवडून आले होते त्यांच्यासमोर मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. 15 प्रभागमधून आमदार देवेंद्र कोठे यांच्या कुटुंबातील सदस्य निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेसची चांगलीच कस लागणार आहे. भाजपने आपल्या सत्तेचा फायदा घेत काँग्रेसचे प्रभाग फोडून काँग्रेस आणि एमआयएम पक्षाला अडचणीत आणल्याचे स्पष्ट दिसत आहे.